काय पार्किंग एरिया थांबतो पण वरचे बघा आधीच पार्किंगला बसलेले हगत रपा रप रपा रप. कसल्या स्पीडने पळाला बघा पाठच्या पाठी. नाही बघा आमच्या बोटमध्ये पाणी येतं. टायटॅनिक वालो सीन नको होऊन दे. मग ते लीना म्युझिक बोल. टॉ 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 to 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 to. Jungle safari साठी चाललेली खटपट.
नेटवर्क नाही.
तर नमस्कार मंडळी, परत भरपूर दिवसांनी तुमच्या माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आज मी इले national park ला बोरिवली आणि पहिल्यांदाच मी इथे बोटिंग करू. तर बोटिंग करू मी आणि लीनासोबत इलो. तर लीना आता तिकीट काढते, त्याच्यानंतर आपण जाऊ बोटिंग करायला. कुठून जायचं पण आतमध्ये? हो लाईव्ह जॅकेट पण घालायला येतात.
फिर पहनना ही पड़ेगा.
ओ my God,
अरे वो देख, वो देख, बतख देख. कुठं आहे बाबा?
अरे पान कावड आहे. लाईव्ह जॅकेट घालून लीना तयार आहे. आणि आता मी पण लाईव्ह जॅकेट घातलं आहे कारण आम्ही आता जातो बोटिंगला. तर आपला नंबर किती आहे माहिती नाही आणि मी पण लाईव्ह जॅकेट घालून तयार होत आहे. चला तर मग डायरेक्ट भेटूया आता बोटिंगमध्ये. काका येलो आपली बोट घेऊन. ते दिली ना एका साईडला आहे कसं काय गं?
ते एका साईडला बसले असतील म्हणून असेल. हा नाही
आणि तू बसल्यावरती मी एका साईडने आलो तर वरती. हे बघा ही बसणार तर मी एका साईडने वरती येणार. तू त्या साईडला जा, तिकीट दे त्यांना.
तुझ्या खिशामध्ये टाक पैसे.
काय जा बस तिकडे जा.
तू जा तिकडे.
हा ये तू पण. ए मी एका साईडला वरती आहे. हा
काय? Oh shit. हे थांब, आणि माझी चप्पल तुटते.
चप्पल काढ, चप्पल काढ.
थांब थांब.
तर आता आम्ही चाललो बोटिंगला.
Oh shit.
हे हँडल चालतं कसं? हात काढ इकडचा.
चालतंय ना?
हा हे बघा लीना पण इथे बसली आहे.
अरे देवा, माझ्या हातात आले सगळी.
पाय काढ, पाय काढ, पाय काढ.
नको नको, थांब, मी करते.
<laughs> म्हणजे बघू शकता भरपूर मजा येतं. तुमका पण होतं तेव्हा. <laughs> लीना घाबरला. हे बघा आता आम्ही टर्न मारतोय. हे बघा आमच्या बोटमध्ये पाणी येतं. टायटॅनिक वालो सीन नको होऊन दे.
मग ते लीना म्युझिक बोल. टॉ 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 to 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 to. हा धमक झाला जाम, पण सीन भारी वाटतं. आता पण तर झाला असेल, झाडाकडे जाऊया समोरच्या.
ए नको तिकडे नको.
चलो लीना कसं वाटतंय?
मस्त पाय दुखायला लागले.
इकडनं जाताना फटाफट जायला होतंय बघ ना.
हा तिथून येताना खूप ताकद लावावी लागते. I guess उलटा पडता म्हणून असेल.
हा
मी नव्हती बसलेली, मी एकदा आलेली तर कौस्तुभ आणि
चला टर्न मारू, तसं जाऊ परत तिकडनं येऊ.
तिथे बोलली तुला मी घेऊन चलते, मला नाही घेऊन गेला तिकडे.
कुठे? सगळी माझी मेहनत, माझे पाय भरत दिले. आपल्या तिकीटचा नंबर काय आहे?
तिकीट त्याच्याकडे ट्वेंटी सेवन आहे.
इकडनं जास्त ताकद लागते जाताना.
हा ना, हो नसा पाणी
पाणी गहन असा काय ग. अगं जाताना काहीच ना लय ताकद लागतं लय, म्हणजे
पाणी घा ना.
पाणी गहन नाही, हवा विरुद्ध आहे ना उलटी.
आय नवी त्याला टोपशी. ए तो बदक ते तो गेला कुठेतरी.
कुठे परत रे? थांब उलट मारता,
हे उलटी नाही चालणार.
रिव्हर्स.
पान कावळा आहे असा ती येते मला व्हिडिओ.
हा आता इकडनं होता ना, आता फटाफट जाऊ. पाच नंबरला बोलवलंय. हा
अमृताने यायला पाहिजे होतं ना, मी मिस करते सगळं.
हा मजा येतं. हळूहळू पाण्याची जरा पात्रता वाढता, सॉरी पातळी. हो खाली असं होऊ नको, थांब एका साईडला येते लगेच. थांब हात काढ ना, हात काढ ना, मला वळवायला भेटत नाही.
हा ना, नुसतं मला इन्स्ट्रक्शन देतो, माझ्या हालत खराब करून टाकला ना.
हा
एवढं तर ऊन त्या चष्मा पण नाही घालत ते.
चष्मा आणलाय मग.
नाही.
<laughs> आता एक्सरसाइज चालू झाली, हालत बेकार. एक पार्किंग एरियामध्ये आलो आम्ही आता. पार्किंग एरिया हा मस्त वाटतं, शांत.
ते वाव, इथे छान आहे तुला मस्त.
बघा झाड बघा एकदम खाली.
आणि तिथे काय फोटो आपला.
काय पार्किंग एरिया थांबतो पण वरचे बघा आधीच पार्किंगला बसलेले हगत रपा रप रपा रप. कसल्या स्पीडने पळाला बघा पाठच्या पाठी. नशीब लिहिण्याच्या अंगावर नागलो.
<laughs> ते काय कावळे बिवळे बसले ते हसतायत वरनं, नाही तर काय पार्किंग एरिया एवढा भारी नाही. चला आता आम्ही पण बाहेर चाललो. तिकडं नाव पाल्याला पुकार देण्यात आला आहे.
आमच्याकडे पैसे संपले.
पैसे संपले एवढेच. चला तर आपण पण आता जाऊया बाहेर. आणि एकदम खतरनाक एक्सपिरियन्स होता, मस्त वाटतं. चला तर मग पुढे भेटूया आपण.
सॉरी.
<laughs> काय घेते काय घेतेस तू?
असं नीट घे ना. तुला काय पाहिजे बोल ना.
भाजी ते घे ना.
काय रे हो?
हां तर आता मी बोटिंगमधनं बाहेर येलो आणि हे बघा कैरी खाताली ना, आम्ही कैरी घेतलो. तर बोटिंगमध्ये आपल्या जरा भरपूरच मजा आली. आणि पहिल्यांदा असं वाटलं होतं एकशे आठ रुपयाची तिकीट काढून आम्ही लोकांनी काहीतरी चुकी केलं, पण खरोखर येताना काहीच नाही होतं दिसत, सगळे रस्ते आणि <laughs> म्हटलं काय उगाच इला. पण बोटिंग पण इथे मस्त आहे. आणि आता बोटिंगच्या बाजूला एक गार्डन आहे बघा छोटासा, ते आपल्या एक बसवाक जागा भेटता.
मजा आली.
तर चला वाईट थांब, आम्ही बसताव थोडा टाईम. चला तर मग पुढे बघू, जर lion safari गेला तर, नाहीतर मग सरळ घराक. तर लीना काय कामधंदे नाहीत, फक्त फोटो काढूची जागा शोधित राहणार. ये कुठे आते फोटोशिवाय काय दिसत नाही तुका? हा त्याच्यासाठी तर आले चमाटच देईन. थांब, कुठे आहे ते?
ते मी त्याच्यावरती उभी राहते, माझे फोटो काढ.
<coughs> पडेल ते.
नाही,
<laughs> जंगल सफारीसाठी चाललेली खटपट.
नेटवर्क नाही.
तर आता आम्ही चाललोय लायन सफारीला. तिकीट भरपूर प्रयत्नानंतर आता भेटला.
फायनली.
<laughs> तर बघूया सिंह वाघ काय दिसतात काय.
अरे नाही दिसलं तर पैसे पाण्यात
तर तुझ्यामुळे मी तर बोललो होतो, दिसले तर दिसले, चांगली गोष्ट आहे. चला तर मग जाऊ.
दिसतील.
हे तिकीट दाखव यांना. चला बसमध्ये जाऊ.
આ મેલ છે, જાડીઓ પાડ્યો.
જો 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 દીકરા.
આ છોકરી છે.
T for tiger.
हे नागपूरचं ताडोबावरून आणलंय की कराड?
જો ચાલીને જાય.
જો
જો જો નજીકથી જો.
ઈ જોજો સમે.
કદી હા કદી તો.
मला खूप मस्त वाटतं.
જો એટલું મોટું છે.
चला आतमध्ये जायचं का, पण जायला भेटत नाही.
જોયું, પેક કરી.
ती झाली परत.
ते बघ तिथे तिकडून पण येते.
हम्म.
जो बीजी फीमेल भी आई जो नजीक.
तर त्याचा
वो मेल आहे <laughs> वो अंदर वाला तो मेल आहे गोबल्या.
ये अंदर वाला फीमेल है ना?
वो वो अंदर वाला मेल है.
त्यांना बघायला खाली वाकून बघा आता सगळ्यांना.
बाबा झोपला इकडे.
वो दिख रहा अरे
हा तिकडे अरे भरपूर पिल्ले आहेत.
आशू टाइगर टीचर ने आया छोटा इधर है.
इथे बघ, तिकडे बघ. आई खातोय बघ कसला क्यूट आहे.
<laughs> पाठी लागा. चला आता आम्ही पण चाललो घरी. आणि तुमका जर माझा व्हिडिओ आवडला असता तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूक विसरू नको, कारण आपल्याकडे असेच चॅनलवरती नवीन नवीन व्हिडिओ तुमका दिसतले. आणि काय कॉमेडी <laughs> सर्वात आजकालची इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे.
<laughs>
चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजवर एवढ्याचसाठी bye bye Bye.
Stay tuned. Bye. Bye.
चला बाय.